नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली शहरातील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या प्रार्थना स्थळासमोरील असणारे बिअर शॉपचा परवाना रद्द करावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ग्राहक समितीचे शहराध्यक्ष रिहाना सय्यद यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत मागणी केली. निवेदनानुसार संघटनेच्या वतीनं या भागात त्रस्त नागरिकांच्या वतीनं आपणास नम्र विनंती, वर नमूद असलेले शंभर फुटी रोडवरील प्रार्थना स्थळासमोरील रॉयल बिअर शॉपी नावाचे मद्य विक्रीचं दुकान आहे. हे दुकान भर नागरी वस्तीतच असल्यानं दुकानात येणाऱ्या ये जा करणाऱ्या ग्राहक यांचा त्रास, जसं की दारू पिऊन दंगा करणे, पान मावा खाऊन थुंकणं, परिसर अस्वच्छ करून जाणं इत्यादी केलं जातंय. याचा त्रास इथल्या स्थानिक रहिवासी, वृद्ध आणि लहान मुलांना होत आहे. इथल्या भागातील महिलांना देखील ये जा करणं सुद्धा गैरसोयीचं झालंय. वारंवार तक्रार करूनही आपणाकडून कोणतीही दखल अद्याप घेतली गेली नाही. तरी आपणास या अर्जाद्वारे विनंती, प्रार्थना स्थळासमोरील असलेले रॉयल बिअर शॉपीचा परवाना तात्काळ रद्द करून या भागातील नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, नम्र विनंती, असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे देऊन विनंती करण्यात आली आहे.
नमस्कार. अ, श सांगली शंभर फुटी रोड असे एक प्रार्थना स्थळ आहे. त्याच्यासमोर रॉयल बिअर शॉप असे एक दुकान आहे. त्यामुळं तिथं राहणारे वस्तींना, महिलांना खूप, स्कूलचे येण्या जाणाऱ्या पोरांना खूप त्रास होत आहे. त्यासाठी आज मी सा जिल्हाधिकारी साहेबांकडं आज निवेदनपत्र दिलेलं आहे. साहेबांकडनं माझी अशी मागणी आहे की ते दुकान लवकरात लवकर बंद व्हावं. लवकरात लवकर ते नाही बंद झालं तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू.